नमस्कार मित्रांनो, आपल्या शेतशिवार या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. तर आज आपण या आपल्या एपिसोडमध्ये माहिती बघणार आहोत पपनस या झाडाविषयी. तर पपनस हे तुम्हाला ऐकायला जरा वेगळं वाटेल, मात्र ही एक लिंबूवर्गीय वनस्पती आहे आणि तिला एक खूप मोठं फळ येतं. ज्या प्रकारे एक आपण डांगर म्हणतो किंवा चक्री म्हणतो, तर त्याप्रमाणे एक मोठं फळ हे असतं. पापनस ही लिंबाच्या प्रजातीतील एक वनस्पती असून रुटेसी कुळातील ही वनस्पती आहे आणि तिचं शास्त्रीय नाव जर आपण बघितलं सिट्रस मॅक्झिमा आहे. पापनसचे जर फळ आपण बघितले तर आकाराने ते खूपच मोठं राहतं आणि एक सायट्रस फळ येते लिंबूप्रमाणेच, म्हणजे लिंबामध्ये ज्या प्रकारे सायट्रस ॲसिड आढळून येतं त्याप्रमाणेच याच्यामध्ये ते आढळून येतं आणि व्हिटॅमिन सीचा एक चांगला सोर्स आहे. ही वनस्पती मूळची जर बघितली तर तसं मलेशिया, पॉलिनेशिया इथली आहे. मात्र आता चीन, जपान, भारत, मलेशिया, फिजी आणि थायलंड या देशामध्ये सुद्धा त्याची लागवड सहजरीतीने केल्या जाते. भारतात जर आपण बघितलं तर पंजाब, कर्नाटक, तामिळनाडू, महाराष्ट्र या राज्यामध्ये पापनसची लागवड मोठ्या प्रमाणात केलेली दिसून येते. पापनसचे झाड पाच ते पंधरा मीटर उंच असते. त्याच्या शाखा अनियमित असून उपशाखावर अनेक काटे असतात. पानं गडद आणि हिरव्या रंगाची असतात, तर फांद्यांची देठं जागीच मोडलेली असतात, म्हणजे जागीच आखूड.